Uddhav Thackeray मधोमध बसलेत.
टेबलमध्ये जागा आहे. हे सारखा
डाव्या बाजूला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, वर्षा गायकवाड, समोर बाळासाहेब थोरात, जितेंद्र आव्हाड बसले. तर उद्धव ठाकरेंच्या उजव्या हाताला अशोक चव्हाण आणि जयंत पाटीलही बसलेत. समोर काही लोकही आहेत, त्यात मिलिंद नार्वेकरही दिसतात. त्याचवेळी jayant patil काही बोलतात.
थोडा वेळ बसू दे साहेबांना, थोडा वेळ बसू दे साहेबांना, थोडा वेळ बसू दे साहेबांना.
jayant patil Uddhav ठाकरेंना उद्देशून नेमका आग्रह काय करतात ते आता सविस्तर पाहूयात.
चर्चा करण्याविषयी डायनिंग टेबलमध्ये जागा आहे. हे सारखा साहेबांना गडबडीत घेऊन जायचं बंद कर जरा, आमच्या थोडा वेळ बसू दे साहेबांना. आम्ही काही आग्रह करायला लागलो की सर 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 करायला.
नेमकं महाविकास आघाडीतील नेत्यांची यावेळी चर्चा काय होते यावरून तर्कवितर्कांना उधाण आलंय. गिरीश कांबळेसह bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.